कमळाला नकार, हातात घेतला आता तुतारी. भाजपा प्रवेश गणपती बरोबर विसर्जित झालेला आहे. खडसेंचं वक्तव्य. खडसेंचे सूर आता बदललेले पाहायला मिळत आहेत. खडसेंकडून आता कमळाला नकार देण्यात आलेला आहे, तर तुतारी हातात घेण्यात आलेली आहे. भाजपा प्रवेश गणपती बरोबर विसर्जित झालेला आहे असं वक्तव्य खडसे यांनी केलंय. खडसेंचे आता सूर बदललेले पाहायला मिळत आहेत. आपण राशपमध्ये राहणार असल्याचं त्यांनी वक्तव्य केलंय.
आता गणपती विसर्जनानंतर माझा प्रवेश होईल असं देवेंद्रजींनी सांगितलं होतं, परंतु माझ्या दृष्टीने आता भारतीय जनता पार्टीमधला प्रवेश हा आधीच विसर्जित झालेला आहे. गणेश विसर्जनाच्या बरोबरीला विसर्जित झालेला आहे. मी आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये स्थायी आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचा सदस्य आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्याच प्रचारामध्ये आज सहभागी झालेलो आहे.